नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात बंपर वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोगामध्ये आमूलाग्र बदल करायची करण्यासाठी नियमावली जाहीर केली जात आहे. सरकारी यंत्रणा अधिक सक्षम व्हावी याकरिता नवीन वेतन आयोगामध्ये बदल करून नागरिकांना अधिकाधिक सुविधा पुरविण्याचा मानस असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. केंद्र सरकारने नुकते जाहीर केल्यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीकरिता डिजिटल माध्यमाचे कोर्स करावे लागणार आहे. पदोन्नतीकरिता डिजिटल कोर्स. केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांची पदोन्नतीकरिता सेवा ज्येष्ठता ग्राह्य न धरता सेवा कालावधीनुसार सहा कोर्स निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार पदोन्नतीकरिता सदर कोर्सेस उत्तीर्ण होणे आवश्यक असणार आहे. सदर डिजिटल कोर्सेस हे कर्मयोगी पोर्टलवर उपलब्ध करून दिले जाणार असून अभ्यासक्रमाची सुरुवात लवकर सुरू करण्यात येणार आहे. सदर कोर्सेस हे ऑनलाईन असल्याने अवांतर वेळेमध्ये पूर्ण करता येणार आहे. या कोर्सेसच्या माध्यमातून कर्मचाऱ्याचे मूल्यांकन देखील केले जाणार आहे. वेतनवाढीकरिता परीक्षा. पदोन्नतीकरिता कोर्सेसची अनिवार्यता करण्यात आली असल्याने आठवा वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांची वार्षिक परीक्षा आयोजन करण्याचा मानस सरकारचा असू शकतो. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.